नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आता नववी रचना शिकणार आहोत आणि या रचनेमध्ये काय आपल्याला करायचं आहे, जसं आपण रचना क्रमांक आठ मध्ये बघितलो की आपण इक्विलॅटरल ट्रायंगल काढला होता, समभुज त्रिकोण. आता आपल्याला बघायचं आहे समद्विभुज त्रिकोण. तर ती रचना समजून घ्यायची. To construct an isosceles triangle, English मध्ये isosceles triangle with the help of one equal side and one equal angle being given. जर समद्विभुज त्रिकोणाच्या दोन बाजूंपैकी, समद्विभुज त्रिकोणाच्या दोन बाजू इक्वल असतात. सपोज हा एक ट्रायंगल आहे ए बी सी, त्याच्या टू साइड इक्वल आहे. सपोज ए बी आणि A C are equal side. या दोन इक्वल साइड पैकी जर एका बाजूची लांबी दिली असेल आणि इक्वल अँगल कोणते असतात तुम्हाला माहिती आहे, पायालगतचे कोन एकरूप असतात. समद्विभुज त्रिकोणात पायालगतचे कोन एकरूप असतात, म्हणून इथे अँगल बी आणि अँगल सी काय आहे, कॉन्ग्रंट आहे. या एका कोनाचं माप दिलं असेल तर आपल्याला अशा प्रकारे त्रिकोण कन्स्ट्रक्ट करायचा आहे, त्रिकोणाची रचना करायची आहे. फॉर एक्झाम्पल आपण एक उदाहरण घेऊ. समान बाजूंपैकी एक बाजू पाच सेंटीमीटर दिलेली आहे. सपोज आपल्याला ही ए बी ची लांबी काय दिलेली आहे, पाच सेंटीमीटर दिलेली आहे. एक बाजूची लांबी दिलेली, दुसरी पण किती असेल, पाच असेल. पण बी ची लांबी माहित आहे का आपल्याला, नाही. व समान कोनांपैकी कोणते कोन समान आहेत, अँगल बी आणि angle C are congruent having equal measure. ते किती दिलेलं आहे, सत्तर अंश दिलेला आहे. हा कोन दिलेला आहे सेव्हन्टी डिग्री, अर्थातच हा सुद्धा किती येईल, सेव्हन्टी डिग्री. तर असा असे माप असतात आपल्या त्रिकोण एबीसी काढायचा आहे. मग आपण काय करायचं, तर एक रे बीडी काढला आपण, याची लांबी माहिती का आपल्याला, नाही. मग आपल्याला काय करायचं आहे की एबीचं जे अंतर आहे ते आपल्याला माहिती आहे किंवा अँगल माहिती आहे. तर बघा अँगल बी किती आहे, सेव्हन्टी डिग्री. किती आहे, सेव्हन्टी डिग्री. म्हणून आपण सत्तर अंश मापाचा कोन मीटरच्या साहाय्याने आपण काढणार आहोत. इथं कोन मापक असं तिरपं वगैरे ठेवायचं नाही, याला पॅरलल पाहिजे. इथं बी बघा, इथं झिरो पासून सुरुवात करा, start from zero, ten, twenty, thirty, forty, fifty, sixty आणि या इथं सेव्हन्टी. काय आला, सेव्हन्टी. आता हा जो कोन आहे हा आपल्याला मिळाला सत्तर अंश मापाचा कोन. या कोनाचं माप आहे सेव्हन्टी डिग्री. आता आपल्याला ए बी ची लांबी दिलेली आहे, जे इक्वल बाजू आहेत ना, ती किती दिली आहे, पाच सेंटीमीटर. मग कंपास मध्ये पाच सेंटीमीटर अंतर तुम्ही घ्यायचं आहे पट्टीवरती. किती अंतर घ्यायचं आहे पट्टीवर? हे मी पाच सेंटीमीटर अंतर पट्टीच्या सहाय्याने घेतलं. अशा प्रकारे इथून काय करायचं आहे, पाच सेंटीमीटर मोजून घेऊया.
हे पाच सेंटीमीटर अंतर इथून ठेवायचं आहे. बी बिंदू पासून इथं एक कंस करायचा आहे. आलं लक्षात? त्या कंसाला नाव द्यायचं आहे बिंदू ए. आता ए बिंदू एवढी त्रिज्या घेऊन अंतर बदलायचं नाही, तेवढंच अंतर ठेवायचं फिक्स. इथं आपल्याला कंस काढायचा आहे. बघा, अशा प्रकारे हा आपण कंस काढला. आता ह्या कंस, हा जो रे बीडी आहे, याला हा कंस ज्या ठिकाणी छेदतो त्या बिंदूला आपण नाव देऊया सी आणि हा ए आणि सी बिंदू आपल्याला जोडायचे आहे. तुमच्या असं लक्षात येईल की ए बी आणि ए सी ची लांबी काय आहे? समान मिळेल. ए बी ची लांबी किती आहे? पाच सेमी. आपण पट्टीने मोजा. ए सी ची देखील किती येईल? पाच सेमी. आणि आपण का दावा करू शकतो ए बी आणि सी लांबी समान आहे असं? कारण तुम्ही हा जो आर्क असा वाढवला तर तुम्हाला काय मिळेल? वर्तुळ मिळेल. आणि त्या वर्तुळाची ए बी पण त्रिज्या आहे आणि ए सी पण त्रिज्या आहे. आणि तुम्हाला माहिती आहे वर्तुळाच्या त्रिज्या कशा असतात? समान लांबीच्या असतात. मग ही पाच सेमी असेल, इथं पाच असेल की नाही? हा? त्याच्या दोन्ही बाजू इक्वल मिळाल्या. आणि जर या दोन बाजू इक्वल लेंथ असतील तर त्याचा अँगल सुद्धा काय असेल? Of equal measure. म्हणजे हा कोन तुम्हाला पडताळा घ्यायचा असेल तर तुम्ही कोन मापकाने हा कोन सी देखील मोजून बघू शकता. तो देखील तुम्हाला किती अंशाचा मिळेल? सत्तर अंशाचा मिळेल. हे बघा, इथं सत्तर अंश दिसतंय का तुम्हाला? हे बघा, सेव्हन्टी डिग्री, सत्तर अंश, सत्तर अंशाचा तो कोन या ठिकाणी मिळतो आहे. अशा प्रकारे आपण दिलेल्या माहितीच्या आधारे ए बी सी हा इक्विलॅटरल ट्रायंगल Construct करू शकतो. इन this way, समद्विभुज त्रिकोण. एक बाजू दिलेली आहे आणि एक कोन दिलेला आहे. या माहितीवरून तुम्ही समद्विभुज त्रिकोणाची रचना करू शकता. ओके.